घरातील एक महिला शिकली, तिने सक्षमीकरणाकडे पाऊल टाकलं तर अशा हजारो महिला तयार होतात आणि स्मिताताई तेच तुम्ही आता काम करताय.
संस्कार शिदोरीच्या माध्यमातून स्मिता खामकर, कोल्हापूरच्या उद्योजिका यांनी आजवर 5000 महिलांपेक्षा जास्त महिलांना गोधडी बनवण्याचं प्रशिक्षण दिलं आहे. यामधून ग्रामीण भागातील महिलांना घर बसल्या रोजगार तर मिळतोच, पण स्वतःची क्रिएटिव्हिटी वापरण्याची एक संधी सुद्धा मिळते. आज स्मिता खामकर यांच्या या प्रवासामुळे ही गोधडी फक्त भारतातील गावागावात नाही तर परदेशात सुद्धा जाऊन पोहोचली आहे. प्रत्येक महिला आपल्या घरातील आईचा, आजीचा आणि प्रत्येक महिलेचा वारसा जपताना दिसतात.
दुपट्टा बनवायला आपल्याला विणकाम करायला एक 4 दिवस तरी लागतात.
फक्त गोधडीच नाही तर बॅग्स, बटवा आणि सुंदर असे दुपट्टे सुद्धा या माध्यमातून बनवले जातात.
आज कोल्हापूरच्या रणरागिणी म्हणायला गेलं तर हरकत नाही, स्मिता खामकर आहेत. स्मिताताई, खूप खूप स्वागत आहे स्मार्ट मराठीमध्ये.
नमस्कार.
संस्काराची शिदोरी जपणाऱ्या आणि आपल्या गोधडीला कोल्हापूरपासून परदेशात नेणाऱ्या स्मिता खामकर यांची यशोगाथा चला पाहूया. तुम्ही पाहताय SmartMarathi, एक पाऊल प्रगतीकडे.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते स्मार्ट मराठीमध्ये. स्मार्ट वर्क करणारी आणि आपली मराठी माणसं आज कोल्हापूरच्या रणरागिणी म्हणायला गेलं तर हरकत नाही, स्मिता खामकर आहेत. स्मिताताई, खूप खूप स्वागत आहे स्मार्ट मराठीमध्ये.
नमस्कार.
मला वाटतंय सुरुवातीला आतापर्यंत कोल्हापूर असू देत किंवा देशातील वेगवेगळे भाग असू देत, गोधडीच्या माध्यमातून तुम्ही देशभर आणि अगदी परदेशात सुद्धा पोहोचलेला आहात. पण सुरुवातीला थोडीशी ओळख माझ्या प्रेक्षकांना करून दिलात तर छान होईल.
नमस्कार, मी स्मिता राजेश खामकर, संस्कार शिदोरी मंचची संस्थापक अध्यक्ष आणि या गोधडी उपक्रमाची फाउंडर. तर आज मला सांगायला खरोखर आनंद होतोय की आमचं हे काम फक्त आता कोल्हापूर नाही, महाराष्ट्र नाही, तर जगाच्या कोपऱ्यापर्यंत आमचं काम हे पोहोचलेलं आहे आणि खूप छान महिलांना यातून रोजगार निर्मिती होतीये.
स्मिताताई, तुम्ही आता जसं बोलताय की म्हणजे अगदी जगाच्या कानाकोपऱ्यात सुद्धा हे पोहोचलंय. वेगवेगळ्या गोष्टी असतात, जसं की आपल्या कोल्हापूरच्या भागात म्हणा गोधडी घेतली जाते, वाकळ सुद्धा म्हणतात, आजीची वाकळ, आजीची गोधडी, यामध्ये एक माया प्रेम असतं आणि हीच माया प्रेम ज्यावेळी तुम्ही असं स्वतःच्या हाताने करता, अनेक महिला तुमच्याशी जोडल्या जातात, तर खरं तर हे आश्चर्याची गोष्ट आहे. सोबतच कौतुक पण आहे की इतक्या सगळ्या महिला एकत्र येऊन इतकं सुंदर काम करतात. पण याची सुरुवात कशी झाली?
नक्कीच आज हा मला प्रवास सांगायला आनंद होतोय, कारण खरी या उपक्रमाची सुरुवात झाली तर एक रोजगार द्यावा या भावनेतून झालेली आहे, या सामाजिक ओढीतून झालेली आहे. तर लॉकडाऊनमध्ये बरोबर 2021 मध्ये जे दुसरं लॉकडाऊन होतं, त्यामध्ये 8 मार्चला एक प्रोजेक्ट करायचा, एक छान काम करायचं, या माध्यमातून महिलांना 20 महिलांना आम्ही या वेगळं देण्याच्या दृष्टीने त्यांना चांगला रोजगार मिळावा, त्यांना चांगली शिलाई मिळावी या भावनेतून आम्ही त्यांना कापड दिलं, दोरा दिला, कच्चा माल दिला, त्यांना प्रशिक्षण दिलं, ते कशा प्रकारे नवीन डिझाईन करायच्या, कशी विण घालायची याचं सगळं प्रॉपर प्रशिक्षण दिलं आणि त्यातून त्यांच्याकडून नवीन नवीन डिझाईन्स तयार करून घेतल्या आणि या तयार झालेल्या अप्रतिम गोधड्या आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून, फेसबुक असू दे, व्हॉट्सअप ग्रुप असू दे, या सगळ्या माध्यमातून आम्ही त्या पोस्ट केल्या आणि बघता बघता खूप छान प्रतिसाद या वेगवेगळ्या गोधड्यांना मिळाल्या आणि त्यातूनच आमची आणखीन छान ऊर्जा तयार झाली की नाही, आपण छान यामध्ये काम करायचं आणि अनेक महिलांना त्या माध्यमातून आम्ही प्रशिक्षण पण देत गेलो आणि वेगवेगळ्या डिझाईन तयार करत गेलो.
हं. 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 आता हे झालं की तुम्ही महिलांना एकत्र आणलेत, महिलांनी केलं. पण प्रत्येक व्यवसायाची ज्यावेळी सुरुवात असते, एखादी महिला कुठलाही प्रोडक्ट ज्यावेळी तयार करते, त्यावेळी तिच्या मनात एक प्रश्न असतो की मी हे तयार करते खरं, पण हे विकलं जाईल का?
करेक्ट.
हा प्रश्न तुमच्याही मनात आला असेल, पण ज्यावेळी रिअलमध्ये व्यवसायात आला त्यावेळी काय फरक जाणवला आणि काय रिॲलिटी झाली त्यावेळी?
खरोखर हे सांगायला मला आवडेल, कारण सगळ्या आम्हाला तेच म्हणत होते की आम्ही तयार करतोय पण त्याला मार्केट नाहीये, ते कशा प्रकारे करायचं.
हं.
तर हा आम्ही यामध्ये काय केलं, मी सोशल जास्त ऍक्टिव्ह आहे, वेगवेगळ्या संस्थेशी जोडलेली आहे, तिथे मी मेंबर आहे, त्या सगळ्या वेगवेगळ्या ग्रुप्समधून मी हे जे प्रोडक्शन केलेलं आहे त्या पोस्ट करत गेले आणि तिथे ह्या कामाचं कौतुक होत गेलं आणि खूप तिथून ऑर्डर्स मिळाल्या मला.
हं. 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 हं.
त्यामुळे ती एक ऊर्जा होती किंवा ती एक उमेद होती की नाही, अरे आपलं आपण बनवतोय हा आणि लोकांना आवडतंय.
कम्युनिटी आहे आपल्याकडे एक चांगली. हां.
तर त्या माध्यमातून आम्ही आणखीन छान ऑर्डर्स महिलांकडून करत गेलो आणि असं वेगवेगळ्या ग्रुपच्या माध्यमातून आणि आता त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या एक्झिबिशनमध्ये सुद्धा भाग घ्यायला लागलेलो आहे आणि या एक्झिबिशनमध्ये आमचा आता खूप छान प्रकारे सेल होतोय.
हं. बघायला गेलं तर मंडळी, एखादी गोष्ट आपण तयार करतो त्यावेळी मॅम सुरुवातीला जसं आता तुम्ही म्हणाल तसं वाटतंच, पण आता जसं तुम्ही सांगितलं की खूप छान पद्धतीने सेल झालं, कारण एक कम्युनिटी बिल्ड होते, एक सामाजिक काम तुमचं होतं आणि अनेक महिला सुरुवातीपासून जोडल्या गेल्यामुळे आणि काम खरोखर तसं होतं, त्यामुळं खरं तर याची चिंता वाटली नसेल.
करेक्ट.
पण प्रेक्षकांना सुद्धा ऐकायला आवडेल की आतापर्यंत एकूण किती महिला जोडल्या गेल्या या सगळ्याला आणि प्रशिक्षण किती महिलांना दिलं?
नक्कीच. हे सुरुवात तर 2021 मध्ये झाली आणि महिलांना आता रोजगार मिळतोय हे आम्हाला पण कळलं आणि महिलांना पण कळत गेलं.
हं.
पण आता जर प्रोडक्शन वाढवायचं असेल आणि यात महिलांना पुढं अजून येण्यासाठी या गोधडीच्या बाबतीतलं कळण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागले आणि त्यासाठी मी एक वेगळी आयडिया काढली, ती म्हणजे एक भावनिक साद महिलांना घातली, की तुम्ही बघा या गोधडीतून कशा प्रकारे रोजगार होतोय, आमच्या गोधड्या कशा आहेत, आपण यामध्ये कसं अर्थार्जन करू शकतोय.
हं. हं, हं.
यासाठी आम्ही काय केलं, की आई अंबाबाईला आपण आपल्या हाताने विणकाम केलेली गोधडी अर्पण करायची आहे, तर तुम्ही आमच्याकडे या, तुम्ही त्यात विणकाम करा आणि तुमचा एक सेवा म्हणून तुम्ही या गोधडीचं काम करा.
हं. हं.
आणि त्यामध्ये खरोखर जवळजवळ 2000 महिलांचा त्या गोधडीला हातभार लागलेला आहे. आणि त्या गोधडीतून मला जवळजवळ आणि एक 100 बायका माझ्याकडे कामासाठी आल्या.
हं.
त्यामुळं हा आमचा जो प्रयत्न होता की महिलांना एकत्र करण्याचा, त्यांच्याकडून हे विणकाम करून घेण्याचा, आणि त्यातून मला समाजाला आणि लोकांना पण हे सांगायचंय की महिलांच्या एकीतून काय आपण करू शकतोय.
हं. शकतो. हं.
जर महिला सगळ्या एकत्र आल्या तर ह्या अशा वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या कलाकृती तयार होऊ शकतात आणि त्यातून ह्या महिलांचं संघटन वाढू शकतंय आणि अनेक मोठे उपक्रम, हे जे हा गोधडी एकच झाला पण असे अनेक उपक्रम आपण महिलांच्या संघटनेतून करू शकतोय.
हं. ही जी आईची गोधडी तुम्ही तयार केला होता ती किती बाय कितीची होती?
आता मला सांगायला आवडेल की महिलांचा इतका सहभाग आणि त्यांची वीण आणि त्यांचं काम, त्यांची आत्मीयता त्या देवीसाठी लागली, पण त्यातून इतके सुंदर पॅच तयार झाले आणि त्या पॅच जोडून आम्ही जवळजवळ 21 फूट बाय 21 फुटाची एकदम कलरफुल अत्यंत टिकाऊ अशी महागोधडी आम्ही तयार केली आणि ती आई अंबाबाईला आम्ही वाजत गाजत अर्पण केली.
खूप भारी. म्हणजे आई अंबाबाईचं झालं, तुळजापूरचं पण मला तुम्ही सांगितलं होतात मागे, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच, नक्कीच. आणि आपण म्हणतोय ना, एखादं काम सुरू केल्यानंतर आपोआप लोकांच्याकडून आणखीन चांगलं काम घडतं.
घडतं. हं.
त्याचाच हा पुढचं उदाहरण म्हणजे महिलांनी इतक्या उत्साहतेने हे काम केलं महागोधडीचं आणि त्यानंतर हे झालं की महिलाच म्हणाल्या, नाही आता मॅडम थांबायचं नाही, आता आपण आई अंबाबाईला अर्पण केली आहे तशी आपण आता तुळजापूरच्या आपल्या भवानीला आपण ही महागोधडी अर्पण करायची आहे आणि आम्ही सगळ्या येणार आणि आपण जवळजवळ 1000 देवीच्या नावांची महागोधडी ती आपण देवीला अर्पण करायचं.
केलं. नाही. हं. हं.
आणि असं करत आम्ही सगळ्यांच्या सहभागातून, सगळ्यांच्या विणकामातून ती नावं तयार केली आणि हे कलाकृतीचाच हा एक प्रकार आम्ही आई तुळजाभवानीला अर्पण केला.
हं. हं. निश्चितच, म्हणजे हा सगळ्यात सुंदर प्रवास आहे मला वाटतं स्मिताताई.
नक्कीच, नक्कीच.
पण या प्रवासाला येईपर्यंत सुरुवातीला कुठे असं काही वाटलं होतं का, की असा प्रसंग आला होता का, की मी हे सगळं सुरू केलंय पण मला खूप जास्त डोईजड होते सगळ्यांना, कुठेतरी थांबावं, आणि त्यावेळी कोणी तुम्हाला आधार दिला, कोण खंबीर पाठीशी होतं त्यावेळी?
नक्कीच. आता इथे मला खास आवर्जून सांगावंसं वाटतंय की माझ्या मिस्टर आणि माझा मुलगा जो अखंड माझ्या पाठीशी कायमच राहत आलेले आहेत.
हं.
माझे मिस्टर नेव्हीमध्ये आहेत.
ते 6 महिने शिपवर असतात, 6 महिने घरी असतात. तेव्हा 6 महिने जेव्हा ते शिपवर असतात तेव्हा काय करायचं हा मोठा प्रश्न. त्यामुळे हे छान यामध्ये मी स्वतःला छान गुंतवून घेतलं आणि त्यामुळे मी ह्या गोधडीवर एक फोकस ठेवू शकले आणि त्या 6 महिन्याची माझी जी काम करण्याची धडपड होती ती या माध्यमात या 6 महिन्यात पूर्ण होत होती.
हं. हं.
आणि मी मुलग्याचं सांगायचं तर मुलगा पूर्ण सपोर्ट होता, की नाही हे छान काम आहे. त्याचं उलट बारीक-सारीक लक्ष होतं, की ही विण अशी पाहिजे, इथं हे असं पाहिजे.
हं. हं. हं.
उलट त्याच्याकडूनच आता तरुण पिढींना काय अपेक्षित आहे हे त्याच्याकडून सुद्धा मला शिकता आलं आणि मला तो कुठंही असं वाटलं नाही, की हे थांबवावं, नाहीतर उलट अजून वाढवून महिला अजून कशा येतील.
आहे. हं. वाढवावं.
तर ह्यात मुलग्याचं तर म्हणणं होतं, की म्हणणं आहे, की तुम्ही अशा बनवा, की तुम्ही Walmartमध्ये तुमचं एक काउंटर असलं पाहिजे आणि एवढा तुमचा रोजगार महिलांना तू वाढव.
हं. बरोबर.
त्यामुळं थांबवणं तर कधीच शक्य होणार नाही. उलट चांगला सपोर्टच त्यांचा लाभत गेलेला आहे आणि पुढे सुद्धा वाढवण्याचा माझा मानस आहे.
हं. स्मिताताई, खरं तर पाठिंब्याची घरच्यांच्या खूप गरज असते, जी तुमच्या सोबत आहे आणि त्याचं चीज तुम्ही करून दाखवलंय खरं तर.
बरोबर. करून दाखवलंय.
बघायला गेलं तर आपल्या समाजात अशा अनेक महिला आहेत. आतापर्यंत मला वाटतं 5,000 महिलांना तुम्ही प्रशिक्षण दिलं असेल.
बरोबर.
याच्यातून अनेक महिलांना रोजगार उत्पन्न झालाच असेल. पण जे काम आता तुम्ही करताय, पुढील 5 वर्षात काही संकल्प वेगळा ठेवलाय का?
नक्कीच ह्या बाबतीतलं माझा सगळ्यात मोठा आणि मोठा संकल्प म्हणजे आमचं प्रत्येक जे जे पर्यटन क्षेत्र आहे, पर्यटन स्थळ आहे, त्या देशभरातल्याच नव्हे तर संपूर्ण विश्वातील पर्यटन स्थळामध्ये एक असं सेंटर हे कोल्हापूर नव्हे तर महाराष्ट्राचा हा वारसा आहे गोधडी.
स्थळ आहे. हं. हं.
या गोधडीचा वारसाचं एक सेंटर तिथे असावं. त्यामध्ये आमच्या गोधडीपासून बनवलेल्या दुपट्टे असू दे, तुमच्या फ्रेम असू दे, तुमचे बटवे असू दे, पर्स असू देत, इव्हन ड्रेस असू दे, साड्या असू दे, याचं सगळं प्रोडक्शन बनवून आम्ही अशा या पर्यटन क्षेत्राच्या ठिकाणी आमचं सेंटर असावं हा माझा मानस आहे आणि त्यामध्ये काम करावं करेन असं मला नक्कीच वाटतंय.
हं. मानस आहे. हं, हं, हं. खूपच भारी मानस आहे आणि पूर्ण व्हावा ही स्मार्ट मराठीकडून खरं तर शुभेच्छा आहेत तुमच्यासाठी.
Thank you, thank you.
जसं तुम्ही आता सांगितलात की पॅचवर्क असतात वेगवेगळे, म्हणजे पर्स आहेत, दुपट्टे आहेत, याच्यामध्ये पॅचवर्क केलं जातं. त्याचबरोबर टाका पद्धत असते, विणकाम करताना असे टाके पडले पाहिजेत, असं काही आहे का?
बरोबर.
आणि महिलांना किती वेळ लागतो, काय सांगाल?
तर गोधडी आणि गोधडीवरचं विणकाम हे पारंपरिक बाज जो आहे गोधडी विणकामाचा, जो जाड दोरानी घातला जातो धावटाका, तो बाज आम्ही कुठेही विसरवलेला नाही, त्याला कुठेही फाटा दिलेला नाही.
नाहीये. हं.
तो बाज आम्ही सांभाळलेला आहे गोधडीचा, पण त्याला आम्ही वेगवेगळ्या डिझाईनच्या माध्यमातून तो त्या गोधडीवर किंवा प्रत्येक कामावर आम्ही तो उमटवलेला आहे आणि त्याचं काहीही वेगळं काम नाही.
हं.
आपण जी धाव टीप घालतो तीच त्या जाड दोऱ्यांनी छानसा एका लयीमध्ये आणि छान त्या डिझाईन काढलेली आहे त्यावरून आपण ती पूर्ण करतो आणि त्यातूनच त्याला एक क्रिएटिव्हपणा दिलेला आहे.
हं, हं. हं. हं.
आधुनिक ती बनवलेली आहे की जेणेकरून लोकांना ती अट्रॅक्ट होऊन ती घेतली जाईल. कारण आपला उद्देशच आहे की रोजगार निर्मिती व्हावी आणि रोजगार निर्मितीच्या माध्यमातून आपण वेगवेगळे हे आपण फंडे वापरत असतो की लोकांनी पटकन घेतलं पाहिजे.
हं. हं. वापरत असतो. हं. हं.
पण आम्ही त्याचा बाज कुठेही हरवलेला नाही. छान पॅचवर्क केलेला आहे आणि त्याच्यावर वेगवेगळ्या छान सुबक डिझाईनमध्ये आम्ही ते काम केलेलं आहे. आता इथे तुम्ही नक्कीच बघू शकाल, हे पूर्ण हा आम्ही गोधडीचा दुपट्टा बनवलेला आहे. हे तुम्हाला कळेलच की किती आकर्षक आणि काहीही यामध्ये हरवलेलं नाही.
हं.
पॅचवर्क आहे, तुमचा डिझाईन धाव विण आहे, फक्त धाव विण मध्ये हे आम्ही पूर्ण डिझाईन इथे केलेलं आहे आणि इतक्या छान पद्धतीनं हे असे तू नक्कीच तुझ्या अंगावर घालू शकशील आणि बघ किती सुंदर प्रकारे हा वेगळा गोधडी दुपट्टा आपण लॉन्च केलेला आहे.
हो. हा दुपट्टा आता जसा आहे याला किती वेळ लागतो तरी?
आता महिला आपल्याकडे ह्या घर सांभाळून काम करतात, तर जवळजवळ एक दुपट्टा बनवायला आपल्याला विणकाम करायला एक 4 दिवस तरी लागतात.
हं. हं. हं.
आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या महिला आहेत, म्हणजे मशीनवर काम करणाऱ्या महिला वेगळ्या आणि विणकाम करणाऱ्या वेगळ्या.
हं.
मशीनवरचं वरचं डिझाईन पूर्ण सगळं तयार होतं पहिल्या ह्याच्या लेअरमध्ये आणि त्याच्यावर नंतर जो हाताने घातला जातो विण, ती वेगळ्या महिला करतात.
हं. हं. ओके.
अशा पद्धतीनं हे काम आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं पूर्ण करतो.
हं. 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 आता गोधडी म्हटल्यानंतर पहिल्यांदा अंगावर पांघरायला किंवा असं टाकायला, पण तुम्ही अशा फ्रेम पण तयार केल्या, ही कल्पना कशी सुचली?
करेक्ट, करेक्ट. हा खरोखर महिलांना रोजगार कसं वेगळ्या अजून पद्धतीनं वाढेल आणि आता आपण बघतोय की अनेक गृह म्हणजे घर सजवण्यासाठी जे वस्तू आपण बघतोय, तर या घर सजवण्याच्याच
हं. हं. हं.
कल्पनेतून आम्ही ह्या फ्रेम्स तयार केल्या की जेणेकरून ह्या फ्रेम्स आपल्या हॉलची शोभा इतक्या सुंदर पद्धतीने वाढवणार आहेत आणि यातून सुद्धा एक वेगळं आमचं हे गोधडीचं स्वरूप लोकांपर्यंत पोहोचणार आहे, म्हणून हे गोधडीचं फ्रेमची पण आम्ही कल्पना राबवली.
केलं. हं. हं. स्मिताताई, मला वाटतं की तुम्ही इतके सुंदर वेगवेगळ्या पद्धतीने क्रिएटिव्हली काम करताय, पण एखादी अशी कमेंट आहे का की कुठे कोणीतरी एकदमच भारी कमेंट दिली की ज्याच्यामुळे तुमचं प्रोत्साहन अजून वाढलं? अशी एखादी कमेंट, म्हणजे इतर लोक तुम्हाला भेटताना म्हणत असतील की छान काम चालू आहे, पण अशी कमेंट असतेच जरूर आपल्या आयुष्यात की ती आपल्या नेहमी लक्षात राहते.
सगळ्यात मोठी कमेंट ही असेल, म्हणजे ह्याच नव्हे की सगळ्याच ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ह्या गोधडीचं काम जे आता वाढत आहे, आम्ही जवळजवळ 5000 महिलांपर्यंत जे प्रशिक्षण दिलेलं आहे, त्या महिलांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या भागामध्ये छान काम सुरू केलेलं आहे.
हं. हं.
ह्या सगळ्याच या कामातून पोचपावती खरी मिळाली असेल तर कोणाची असेल सांगू शकतेस का?
हं.
तर आदरणीय पंतप्रधान मोदीजींनी मन की बात मध्ये गोधडीचा जो खरा महाराष्ट्रातील वारसा आहे त्याचा जो उल्लेख केलेला आहे, जे तुला आता ऐकलं पण असशील तू की मन की बात मध्ये त्यांनी हा उभरता महाराष्ट्रातील व्यवसाय गोधडी याचा जो उल्लेख केलेला आहे, ती आमच्या सगळ्याच महिलांना एक प्रेरणा देणारी आहे की नाही, की आता आपण थांबायचं इथं नाहीये.
अरे वाह! हं. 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 हं, हं. हं.
आपला हा गोधडीचा वारसा, आपली ही परंपरा इथेच नाही तर परदेशात सुद्धा याचं प्रस्थ न्यायचं आहे आणि हा पोहोचवायचा आहे.
हं. मग घरातील एक महिला शिकली, तिने सक्षमीकरणाकडे पाऊल टाकलं तर अशा हजारो महिला तयार होतात आणि स्मिताताई तेच तुम्ही आता काम करताय.
हं. बरोबर.
अशा अनेक महिला आहेत ज्यांच्या मनात ही गोष्ट आहे. तुम्ही सुद्धा म्हटलं असतं की या सुई धाग्यानं काय होणार आहे, पण या सुई धाग्याने जे करून दाखवलंय ते निश्चितच दुसऱ्या कोणी करून दाखवलं नसतं.
हं. दाखवलं.
ते तुम्ही केलंय त्याबद्दल तुमचं कौतुकच. पण अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न आजही अर्धवट राहिलेत, अर्ध्या वयात येऊन सुद्धा. अशा महिलांना काय संदेश द्याल?
मला नक्कीच छान एका ह्या छोट्या कवितेतून, म्हणजे ही माझ्या वाचनात किंवा मी प्रत्येक ठिकाणी या कवितेचं उदाहरण देते की या कवितेच्या माध्यमातून मी महिलांना एक संदेश देते की ही पहिला मी कविता तुम्हाला ऐकवते. उंबऱ्यावरचं माप ओलांडून मी आत घरात आले. दोन डोळ्यांची ज्योत झाली. माझे डोळे खालीवर. भुई म्हणाली, तू माझी, काढ केर स्वच्छ कर. मी म्हटलं, खरंच गाई. मी तिची केरसुनी झाले, रांगोळी झाले.
चूल म्हणाली तू माझी, मी तिची लाकडं झाले. जातं म्हणालं तू माझी, गहू झाले ज्वारी झाले, उखळीतलं माप झाले. ताकातली रवी होऊन मखनीत नाचत राहिले. भिंत होऊन छप्पर होऊन गुपित राखली छिद्र झाकून. बघ हं, भिंत होऊन छप्पर होऊन गुपित राखली छिद्र झाकून, पंतीवात तेल होऊन कानी कोपरी उजळून टाकली. सून झाले, आई झाले, सासू झाले आणि माझी मलाच हरवून बसले. आता सोंग पुरे झाले, सारी ओझी जड झाली. उतरून ठेवून आता तरी माझी मला शोधू दे. तुकडे तुकडे जमू देत आणि विशाल काहीतरी पुजू दे. श्वास दिला त्याचा ध्यास घेत घेत जगू दे. श्वास दिला त्याचा ध्यास घेत घेत जगू दे. ही अशी समर्पक कविता सर्व तुम्हांसाठी, ज्या खरोखर एक छोटी का असेना आपली स्वतःची ओळख तयार करण्यासाठी धडपडत आहेत, त्यांनी एक पाऊल ते पुढं टाकलेलं आहे की नाही, माझं हे जीवन मला एकदाच मिळालेलं आहे आणि या जीवनात मी माझी एक हक्काची माझी स्वतःची ओळख तयार करणार आहे. आणि ही या कवितेच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की तुमचं क्षेत्र आवडीचं कोणतंही असू दे, मग तुम्ही उत्तम जेवण बनवणाऱ्या असू देत किंवा तुम्ही विणकाम करणाऱ्या असू दे, शिलाई काम असू दे, तुम्ही दुसऱ्यांना छान सजवणाऱ्या ब्युटी पार्लरच्या क्षेत्रातल्या असू देत किंवा अभिनयाच्या क्षेत्रातल्या असू देत, तुम्ही तुमची ती कला जोपासत राहिली पाहिजे. त्याला वेळोवेळी त्याला खत पाणी घातलं पाहिजे. त्या तुमच्या छंदाला वेगवेगळ्या स्वरूपातून स्वतःला सिद्ध करत राहिलं पाहिजे. आणि एक छान प्रकारे तुमचा हा जो आवडीचा छंद असू दे किंवा काही करण्याची कला आहे ती तुम्ही लोकांसमोर घेऊन गेलं पाहिजे आणि त्या क्षेत्रामध्ये त्या आवडीच्या आपल्या कामामध्ये समरस होऊन तुम्ही तुमचं एक ओळख आणि एक वेगळी छटा लोकांसमोर घेऊन गेलं पाहिजे.
निश्चितच स्मिताताई, तुम्ही जशी कविता सांगितलात आणि आता सुद्धा जो संदेश दिला त्याच्यामधून कळते की जो ध्यास मनात आहे तो ध्यास सर्व महिलांनी घ्यावा आणि पुढे जावं.
आहे.
स्मिताताई, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ काढला त्याबद्दल खूप धन्यवाद आणि इतक्या छान सुंदर गप्पा मारलात, म्हणजे तुमचा जीवन प्रवास या गोधडीबद्दलचा सांगितलात त्याबद्दल खूप साऱ्या धन्यवाद. त्याचबरोबर प्रेक्षक हो, तुम्हाला जर ही मुलाखत आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, या मुलाखतीच्या माध्यमातून अनेक महिलांची जी स्वप्न आहेत ती पुन्हा एकदा डोळ्यासमोर आली असतील तर ती पूर्ण करा, हीच आमची शुभेच्छा. त्याचबरोबर स्मार्ट मराठीला अजूनही तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.